इथे चिवडा बनवण्यासाठी आपल्याला एकदम पातळ पोहे घ्यायला लागतात. मी इथे अर्धा किलोचे पातळ पोहे घेतलेले आहेत. थोड्या थोड्या बॅचमध्ये असे आपण चाळणीमध्ये घेऊन असे चाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये जे बारीक कण आहेत ते जर भाजताना असे आढळले तर ते करपले जातात आणि आणि पोहे व्यवस्थित भाजले जात नाहीत. आणि त्यामुळे ते चाळून असे घ्यायचे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. एवढे चांगले भाजायचे आहेत की त्याचा असा व्यवस्थित आवाज यायला पाहिजे. कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर परत ते भाजलेले पोहे आहेत ते चाळणीमध्ये घ्यायचे आहेत, कारण भाजताना काय काय परत तुटलेले असतात आणि परत असे चाळून घ्यायचे आहेत. असे चाळून घ्यायचे आहेत आणि परत पोहे एकत्र करायचे आहेत. असे थोडे थोडे पोहे करून सगळे पोहे जेवढे तुम्हाला करायचे आहेत तेवढे भाजायचे आहेत. इथे मी जवळजवळ अर्धा किलोचे पोहे आहेत ते घेतलेले आहेत आणि ते असे मी व्यवस्थित भाजून ठेवलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे कच्चे ठेवायचे नाही आहेत, थोडेसे जास्त तळायचे आहेत आणि एकदम करपवायचे पण नाहीत. हे बघा, असे ढवळून ढवळून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. मी इथे एक पेला शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असे एकदम चॉकलेटी कलर व्हायला पाहिजे त्यांचा. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचे तळून झाल्यानंतर इथे अर्धा कप चण्याची जी भाजकी डाळ असते ती घालायची आहे आणि ती प व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. कुरकुरीत व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण असं ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असतील तर ह्या चिवड्यामध्ये तुम्ही काजू वगैरे पण वापरू शकता. आता तेल आहे ते आपल्याला तेच वापरायचं आहे. तेल तेल जर जास्त वाटत असतील तर तुम्ही एका पेल्यामध्ये ते काढून घेऊ शकता. त्यामध्ये मी फोडणी घातलेली आहे. एक चमचा राई, एक चमचा जिरं घातला आहे, कढीपत्त्याची वीस ते पंचवीस पानं घातलेली आहे आणि हिरव्या मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. मी चार ते पाच हिरव्या मिरच्या तोडून घातलेल्या आहे. ही फोडणी बारीक करून करायची आहे आणि जोपर्यंत आपल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता सुकत नाही तोपर्यंत आपण ते ढवळायचे आहेत.
हे पूर्ण मिरची आणि कढीपत्ता आहे तो व्यवस्थित सुकला गेला पाहिजे, नरम राहता कामा नये, तोपर्यंत तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि गॅस बंद करून आपण त्यामध्ये हिंग घालायचा आहे. जवळजवळ पाव चमचा मी हिंग घातलेला आहे. त्याचबरोबर मी पाव चमचा हळद घातलेली आहे. मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि थंड करत ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर ती फोडणी त्याच्यावर घालून घ्यायची आहे आणि बाकीचं तेल आहे ते जरा बाजूलाच ठेवायचं आहे, आपल्याला घालायला लागेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे चिवड्याला गोडपणा येण्यासाठी मी इथे पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर घालू शकता किंवा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक साखरसुद्धा वापरू शकता. पिठी साखर वापरली की जो गोडवा आहे तो पटकन त्या चिवड्यामध्ये मिक्स होतो. त्यानंतर जर तुम्हाला तेल जास्त वाटत असेल तर तेल एका वाटीत गाळायचं आहे आणि खाली राहिलेला जो चोथा आहे म्हणजे राई जिरं जे आहे ते त्यामध्ये मिक्स करायचं तेलासकट. मग बघायचं तेलाचा अंदाज कमी जास्त असेल तर तो जे आपण काढून ठेवलेलं तेल आहे ते मिक्स करून असं एकजीव करून घ्यायचं आहे चिवडा. जेवढे पोहे व्हाईट राहिले आहेत तेवढे सगळे पिवळ्या कलरचे झाले पाहिजेत, तोपर्यंत आपण मिक्स करून ठेवायचं आहे. बाजूला ठेवलेलं फोडणीचं तेल आहे ते त्यामध्ये घालायचं आहे, अंदाजाने घालायचं आहे. तुम्हाला पहिले चेक करायचं आहे, जास्त तेलकट होईल असं वाटत असेल तर थोडंसं बाजूलाच ठेवायचं आहे. इथे मी शेंगदाणे भाजताना एक कप तेल वापरलेलं, पण तुम्हाला वाटत असेल तर पाऊण कप तेलामध्ये बाकीचे जिन्नस तुम्ही भाजून घेऊ शकता. असा हाताने अलगद चिवडा तुम्ही एकत्र करून घेतलात तरी चालेल. हा बघा एकदम कुरकुरीत झालेला आहे आणि चवीलाही खूप चांगला आहे. तयार आहे पातळ पोह्यांचा चिवडा. आता हा पोहा कसा स्टोअर करायचा, ज्या आपल्याला डब्यामध्ये ठेवायचा आहे त्यामध्ये डायरेक्ट नाही ठेवायचा, अशी प्लॅस्टिकची पिशवी घालायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पोहा घालून घ्यायचा आहे. जेव्हा पोहा आपला तयार होतो तेव्हा लगेचच्या लगेच डब्यात भरायचा नाही आहे, तो पूर्ण थंड व्हायला द्यायचा आहे. त्यानंतरच प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून हवा बंद करून ठेवायचा आहे. हे बघा पूर्ण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपण चिवडा घातलेला आहे आणि आता तो असा बंद करून ठेवायचा आहे आणि त्यावर झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे तो जास्त वेळ चांगला राहतो, कुरकुरीत राहतो. या पातळ पोह्याच्या चिवड्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.